नमस्कार. सध्या सगळीकडे लग्नाचे सीझन चालू आहेत आणि लग्न म्हटलं की event हे आलेच. अहो, पण त्या event वरती आपण किती पैसा खर्च करतोय, किती वेळ खर्च करतोय, किती प्रदूषण करतोय याचं आज कुणालाच भान नाही. माणसांनी event करावेत, पण ते event करताना आपल्या आयुष्याची संपूर्ण कमाई त्यामध्ये उडवून पुन्हा ते आयुष्यभर फेडत बसणे हे खरंच गरजेचे आहे का? आणि त्याहीपेक्षा जेव्हा आपण एखादा event साजरा करतो तेव्हा त्या eventची वेळ, टायमिंग ठरलेलं असतं आणि ते टायमिंग दिल्यानंतर ज्या जी माणसं या eventसाठी येत असतात त्या येणाऱ्या माणसांनी ती वेळ पाहून येण्या जाण्याचं ठरवलेलं असतं. पण आजकाल असे event करताना प्रत्येकाला असं वाटतं की जणू काही माझं लग्न म्हणजे जी वधू असते ती राणी आणि जो वर असतो तो राजा असल्यासारखं स्वतः वावरत असतात. या eventमध्ये अगदी हवेतून जाण्यासारखे वेगवेगळे प्रयोग केले जातात, फटाके उडवले जातात, वेगवेगळ्या प्रकारचे मॉप उभे केले जातात. हे खरंच गरजेचं आहे का? का आयुष्यात फक्त आपण eventसाठी लग्न करत असतो? लग्न म्हणजे eventच का? हा प्रश्न खरंच अगदी आपण म्हणू की सत्य परिस्थितीला धरून चालणारा, त्याच्यावरती विचार करणारा असाच आहे. पण तरीही माणसांना असं वाटतं लग्न म्हणजे एक खूप मोठा सोहळा जो आयुष्यातील खूप मोठा करायचा. अहो, पण लग्न हा सोहळा साजरा करत असताना तो आठवणीत राहण्यासारखा करण्यासाठी तुम्ही इतके पैसे, इतकी वेळ का वाया घालवता? पण हे झालंच झालं तर जेव्हा एखाद्या लग्नाची वेळ दिली जाते, ती वेळ पाळली जात नाही, त्यावेळेस तुम्ही इतर माणसांचा वेळ वाया घालवता असं नाही का वाटत? इतर माणसांची गैरसोय होतीये, पण याचं कुणालाच भान नाही. फक्त आपण आपल्या eventमध्ये रमलेलो असतो, गुंगलेलो असतो. हे खरंच योग्य आहे का? आणि त्याच्याही पलीकडे अगदी हे event साजरे करताना मोठमोठे बेंजो लावले जातात आणि त्याच्या पुढे नाचले जाते. अहो, तुम्हाला आनंदाचा सोहळा साजरा करायचा आहे, तो दुसऱ्यांना त्रास देऊन ध्वनी प्रदूषण करून कसा साजरा होईल बरे? आपण इतरांच्या समस्यांसाठी कुठेतरी कारणीभूत आहोत हा प्रश्न सुद्धा तुमच्या पुढे उभा राहत नाही का? खरंच त्यामुळे असे event साजरे करताना वेळ, आपला पैसा आणि प्रदूषणाची जरा तरी प्रत्येक लोकांनी काळजी घ्यावी. खरंच हा प्रश्न किंवा हे प्रश्न विचार करण्यासारखे आहेत. तुम्हाला योग्य वाटत असेल तर त्याच्यावरती विचार जरूर करा. धन्यवाद.